चला, आता मला केकचा ऑर्डर होता, मी केक बनवला अर्धा किलोचा. चला, हे आता आवर वर करून घेते. क्रीम वगैरे फेटलं होतं, क्रीम पण आता खराब झाली, मशीन पण आता धुवायची आहे. चला, आणि आता प्रांजू आणि ruhi आणि बाजूची गुड्डी. काल ruhi करता तिच्या आजोबाने कपडे आणले होते, मेंढरीचा ड्रेस. त्यांची खूप इच्छा होती की तिनं तो ड्रेस घालावा बा म्हणून, पण ती घालत नाही, तिने हात पण नाही लावला. त्यामुळं आता तो ड्रेस वापस करण्याकरता गेलेली आहे प्रांजू आणि गुड्डी. आणि ruhiला पण सोबत नेला आहे, कारण तिच्या पसंतने घेतले तर बरं राहते, नाही तर घालतच नाही ती कपडे. चला, आता मी मेहंदी पण लावली होती डोक्याला, आता धुते, पाणी ठेवते गरम करायला आणि इथलं साफसफाई करून घेते केकची. पायनॅपल केक बनवून द्यायचा होता, झाला आहे तयार. पिहू नाव आहे. चला मग, आता केक झालेला. चला, आता डोकं वगैरे धुवून घेते थोडंसं. बघा बघा, आता आमची ruhi तयार झाली आहे पोळ्यात बैल घेऊन जायला. ये ग, दाखव, इकडे ये. ruhiचे आजोबा जात आहे. चला.
व्हिडिओ घालते ना आई.
चला, इकडे बघ रू. झाली आता आमची ruhi पोळ्यात जायसाठी. छान. बघ, अशी उलटा चष्मा घालते का? सरळ करणं.
आणि घालून देतो.
दे. ती घाई झाली बापा हिला, चष्मे उलटे घालून राहिली. घे.
इकडे पाय ना आई.
इकडे बघ ना.
आईकडे बघ ना.
चालली आता आमची ruhi पोळ्यामध्ये, पोळा जिथे राहते तिथे.
आईकडे पाय ना.
हा, चष्मा गिश्मा ला.
आरती करा आणि धरून धन केली आहे.
हा, काय नाही?
हे वय मगाशी देतो तुला दरवाजा लावून होता.
अच्छा. हा, आमची ruhi जात आहे आता पोळ्याच्या याच्यामध्ये. चला आता बाबा पण जात आहे, गुड्डीताई जात आहे, आकांक्षाताई जात आहे ruhiसोबत, प्रांजू जात आहे. मम्मी येत आहे ना? थांब ना मग.
हिरोईन.
चला, आता देवाला ताट दाखवलेलं आहे. 5 वाजलेले आहेत, तर तेच ताट मी जेवायला घेत आहो. प्रांजू आणि ruhi आणि ruhiचे आजोबा गेलेले आहेत. मैदा त्याच्यामध्ये पोळ्या भरलेला आहे छोट्या मुलांचा, तिथे गेलेले आहेत. चला, आता मी थोडं जेवण करून घेते, कारण भूक लागली आहे खूप. आज आमच्याकडे सकाळी स्वयंपाक वगैरे काहीच नाही केला, कारण भरपूर रात्रीचं शिळं होतं, त्यामुळं शिळंच आम्ही जेवलो. चला, आता या जेवण करायला.
मीच पकडतो म्हणे.
बोलून आई पूजा करते बैलाची, पूजा करा म्हणा.
ते पाणी तो खाली असतो तो पाय बी धुवा लागते.
जाऊ दे. ते पाय धुऊ देणारी होय. अगं हे बाबाजवळ देऊन दे, कोणी नाही खात तुझं.
घरी ठेवून दे ना.
हे तुम्ही पकडाव तुमच्या हाती, तुमच्या हाती.
नाही, घे भर तू तुझ्या.
माझ्याजवळ मी ठेवून देते.
तिथंच नाही देत.
हल्ली करते. मग पैसे कसे घेशील तू हातात? पैसे कसे घेशील? पैसे.
राहू दे.
बैलाची पूजा झाली आमच्या रुहीच्या.
बैल कसं.